अगदी झटपट बनणारा, बनवायला सोपा, फारच चविष्ट आणि अगदी पौष्टिक असा हा गोपाळकाला किंवा दहीकाला बनवून तयार झालेला आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या प्रसादामध्ये बनवला जाणारा हा दहीकाला किंवा गोपाळकाला कसा करायचा ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे लागणार आहे पोहे. तर इथे मी एक वाटी हे पोहे घेतलेले आहेत. हे पोहे आपण जे कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. हे आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि एक पाच मिनिटं आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. इथे जर तुम्ही पातळ पोहे वापरला तर ते पोहे धुवून घ्यायची गरज नाही आहे. ते पोहे स्वच्छ निवडून, पाकडून किंवा चाळून तसेच वापरू शकता. तर सगळ्यात आधी हे पोहे स्वच्छ धुवून भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत आणि पोहे जोपर्यंत भिजत आहेत तोपर्यंत आपण इतर तयारी करू शकतो. तर इथे मी पोहे स्वच्छ धुवून घेतले आणि आता याच्यावरती झाकण लावून एक पाच मिनिटासाठी हे बाजूला ठेवून देते. तर इथे आणखीन एक गोष्ट आपल्याला सुरुवातीला भिजत घालायची आहे ती म्हणजे हरभरा डाळ. तर इथे मी दोन तासापूर्वी हरभरा डाळ पाण्यामध्ये भिजत घातली होती. तर आता ही पाण्यातून काढून घेतलेली आहे. तर तुम्ही अगदी अर्धा तास जरी ही हरभरा डाळ पाण्यामध्ये भिजवून घेतला तरी चालू शकतं. अगदी अर्धी वाटी ही हरभरा डाळ मी भिजवून घेतलेली आहे. यासोबतच इथे आपल्याला लागणार आहे, तर इथे मी एक छोटी वाटी काकडीचे बारीक असे काप करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. अर्ध केळ बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे मी एक छोटी वाटी सफरचंदाचे बारीक काप करून घेतलेले आहेत. इथे मी ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. अगदी दोन चमचे हे ओलं खोबरं आहे. खोबरं तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या किंवा याचे छोटे पातळ काप करून सुद्धा घेऊ शकता. तर इथे आपल्याला ओलं खोबरंच वापरायचं आहे. तर हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. एखादी गोष्ट तुम्हाला याच्यातील आवडत नसेल, नाही घेतला किंवा कमी घेतला तरी चालेल. आणि यासोबतच जर तुमच्याकडे पेरू, डाळिंबाचे दाणे असतील तर त्याचा सुद्धा वापर याच्यामध्ये करू शकताय. यासोबतच इथे मी घेतलेला आहे साधारण एक चमचाभर बेदाणे, दोन चमचे इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे इथे मी भाजलेले साल काढलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, वाटीभर चिरमुरे आणि वाटीभर इथे मी ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत. तर या सगळ्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त किंवा कमी करू शकताय. यासोबतच फोडणीचं साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. तर मिरची तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त घालू शकता किंवा कमीसुद्धा करू शकताय. पाव चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत, पाव चमचा इथे मी आलं खिसून घेतलेलं आहे आणि आपल्याला अगदी पाव चमचा हिंग लागणार आहे. तर फोडणीसाठी आपल्याला तेल किंवा तूप घ्यायचं आहे. तर याच्यासोबतच इथे कढीपत्ता माझ्याकडे नाही आहे, कढीपत्ता जर तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा फोडणीमध्ये वापरायचा आहे. यासोबतच इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. साखर आणि मीठ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. तर हा लिंबू ऑप्शनल आहे, आपण या काल्यामध्ये दह्याचा वापर करणार आहोत. लिंबू जर तुम्हाला घालायचा नसेल, नाही घातला तरी चालेल, किंवा या लिंबूच्या ऐवजी तुम्ही दोन ते तीन चमचे आंब्याचं किंवा लिंबूचं आंबट गोड लोणचंसुद्धा वापरू शकताय किंवा लोणचं आणि लिंबू दोन्हीचा वापर केला तरी चालेल.
यासोबतच आपल्याला लागणार आहे दही. दही आपल्याला इथे ताजं घ्यायचं आहे, एक दोन दिवसापूर्वीचं किंवा थोडंसं आंबट असणारं दही वापरायचं नाही आहे. छान ताजं गोड दही आपल्याला इथे वापरायचं आहे. काला जर तुम्हाला अगदी कोरडा हवा असेल तर साधारण एक छोटी वाटी दही पुरतं आणि काला जर तुम्हाला अगदी ओलसर हवा असेल तर दोन ते अडीच वाटी दही लागणार आहे. तर हे दही मी गरजेनुसार वापरणार आहे. तर आता आपण काला बनवूया. तर इथे हे पोहे पाच मिनिटापूर्वी मी भिजण्यासाठी ठेवले होते. तर पोहे छान अगदी मौसूद भिजलेले आहेत. अशा पद्धतीने थोडेसे मोकळे करून घ्यायचे आहेत. तर हे पोहे भिजवण्यासाठी मुद्दाम मी असा मोठा बाउल घेतलेला आहे. याच्यामध्येच सगळं साहित्य टाकून या बाउलमध्येच मी काला बनवणार आहे. तर सगळ्यात आधी हे जे कोरडं साहित्य आहे हे टाकून घेते. तर इथे मी चिरमुरे, लाह्या, बेदाणे, फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे हे सगळं साहित्य यामध्ये घातलेलं आहे. यानंतर याच्यामध्येच घेतलेली फळं, खोबऱ्याचा किस, काकडी, कोथिंबीर हे सगळं याच्यामध्ये घालून घेते. पेरू, डाळिंब जर तुम्ही वापरत असाल तर ते सुद्धा याच्यामध्येच घालायचं आहे. भिजवलेली हरभऱ्याची डाळसुद्धा मी सगळी घालते यामध्ये. डाळ जर जास्त वेळ भिजवला असाल तर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये साखर आणि मीठ घालायचं आहे. याच्यामध्येच आता लिंबू पिळायचा आहे. जर तुम्ही लोणच्याचा वापर करत असाल तर लोणचंसुद्धा याच वेळेला घालायचं आहे. इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि आता हे जे आपण घेतलेलं दही आहे ते थोडंसं फेटून घ्यायचं आणि हे दही मी गरजेनुसार यामध्ये घालणार आहे. आता एक छोटी वाटी दही घातलेलं आहे. हे सगळ्यात आधी मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर गरजेनुसार याच्यामध्ये राहिलेलं दही घालणार आहे. जर तुम्हाला हा काला कोरडा आवडत असेल ना तर इतकं दही पुरेसं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतला तर कोरडा काला तयार होतो. पण ओला काला हवा असेल तर दही थोडंसं जास्त लागतं. तर हा काला इथे मी चमचाने मिक्स करून घेते, पण हा काला हात स्वच्छ धुवून हाताने छान कालवून घ्यायचा असतो. तर हा काला जास्त कोरडा वाटत होता त्यामुळे मी आणखीन थोडंसं दही टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हा काला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकून एक दहा ते पंधरा मिनिटे बाजूला ठेवायचा आणि त्यानंतर खाण्यासाठी घेऊ शकता. जर तुम्हाला याच्यावरती फोडणी घालायची नसेल तर असाच काला तुम्ही खाल्ला तरीही छान लागतो, पण फोडणी घातल्यामुळे खमंग स्वाद या काल्याला येतो. जर या काल्यामध्ये तुम्हाला फोडणी द्यायची नसेल तर फोडणीसाठी जे आपण साहित्य घेतलेलं आहे त्याच्यातील हिरवी मिरची, आलं आणि जर तुम्ही कढीपत्ता घेतला असाल तर ते सगळं साहित्य याच्यामध्येच टाकून मिक्स करा आणि मग फोडणी नाही दिली तरी चालू शकतं. फोडणीसाठी इथे मी एका छोट्या पॅनमध्ये एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकताय. आणि आता हे कडकडीत छान असं गरम करून घ्यायचं आहे. यानंतर याच्यामध्ये घेतलेले जिरे घालायचे आहेत. जिरे थोडेसे फुलायला लागले की याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि आलं घातलेलं आहे आणि याच्यामध्येच हिंगसुद्धा घालायचं आहे. तर आता ही खमंग फोडणी आपली छान मिक्स करून घ्यायची. फोडणी तयार आहे. तर आता ही काल्यामध्ये आपण घालून घेऊयात.
मस्त खमंग अशी फोडणी काल्यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सगळा काला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हा आपला काला तयार आहे. फार चविष्ट लागतो. तर हा काला फक्त नैवेद्यासाठी जन्माष्टमीला केला पाहिजे असं नाही, इतर वेळेला तुम्ही हा करून खाऊ शकताय. फार झटपट होतो, फार चविष्ट लागतो आणि अगदी पौष्टिकसुद्धा आहे. तर मस्त असा हा काला आपण सर्व करूयात. तर या जन्माष्टमीला नैवेद्यामध्ये असा हा झटपट होणारा, बनवायला अगदी सोपा, चविष्ट आणि पौष्टिक असा हा गोपाळकाला किंवा दहीकाला या पद्धतीने जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.